नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने कमल परुळेकर यांनी दिलेलं हे अपडेट आहे. एकूणच एप्रिलचा मानधन कधी होणार व एक ते पाच वर्ष वयोगट वर्ष असणाऱ्या जी बालकं आहेत ती अंगणवाडी हलवली किंवा बंद केली जाणार आहे का, हे बरेच जे प्रश्न आहेत या प्रश्नाचे उत्तर आपल्याला कमल परुळेकर ताई यांनी दिलेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने आज दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी आलेला हा अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी आपल्याला कमल परुळेकर ताई यांनी दिलेलं माहिती आहे. बघा, मानधन कधी होणार असे विचारणारे फोन सारखे मला येत आहेत. सर्वांना एकदम खुलासा करते, तो समजून घ्या. बघा, बऱ्याच जणांचं म्हणण्यापेक्षा तमाम महाराष्ट्रातील ज्या दोन लाख अंगणवाडी कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांचं मानधन जो आहे तो मानधन या ठिकाणी झालेला नाही. तेच मानधन विचारण्यासाठी आपल्या कमल परुळेकर अर्थातच महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे जे पदाधिकारी आहेत त्यांना फोन येत आहेत आणि त्यांनीच या ठिकाणी हे खुलासा केलेला आहे. दरवर्षी एप्रिलचे मानधन उशिराच होते, कारण कारण नवीन बजेट व्हावे लागते, मग पगारावर खर्च घालायचे असते. गेल्या वर्षी निवडणुकावर डोळा ठेवून मानधन वेळेवर झाले होते, मते पाहिजे होते ती दिली. आता तुमची काळजी सरकार कशाला करेल, पुन्हा प्रश्नचिन्ह. बघा, बरोबरच आहे. गेल्या वर्षी निवडणुकीच्या या पार्श्वभूमीवरती महायुती सरकारनं आपल्याला या ठिकाणी आपलं जे मानधन आहे ते वेळेवर जमा करून आपल्या सर्वांना या ठिकाणी खुश केलेलं होतं. परंतु आता मते पाहिजे होती त्यांना, परंतु ते झालेलं काम आहे म्हणून याची काळजी आता सरकार कशाला करणार आहे. चौकशी करता समजले की एप्रिलचे मानधन तीस एप्रिलला होईल. बघा, सगळ्यांना या ठिकाणी तारीख समजणं गरजेचं आहे. बऱ्याच जणांच्या आपल्या कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांना फोन येतो आहेत, परंतु त्यांनी या ठिकाणी आपल्या कृती समितीच्या वतीने त्यांना जशा पद्धतीने वरून माहिती आलेला आहे तशी माहिती आपल्यापर्यंत त्यांनी पोहोचवलेला आहे. एप्रिलचे मानधन जे आहे ते येत्या तीस एप्रिलला म्हणजे महिन्याच्या शेवटी या ठिकाणी होणार आहे. कठीण आहे पण सोसावे लागेल. असो, एक ते पाच मुले अंगणवाडीत असणाऱ्यांची अंगणवाडी हलवली जाईल. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आपला या ठिकाणी ज्वलंत आहे. एक ते पाच मुले जे आहेत ती अंगणवाडी असणाऱ्यांची अंगणवाडी हलवली जाईल किंवा किंवा बंद केली जाईल अशी बातमी ऐकून अनेक जणी घाबरून मला विचारत असतात. सरकारने आता सर्वे मागितलाय ऑफिसकडे, मग ठरवतील काय करायचे ते. खरे तर नवीन कर्मचारी भरले तेव्हा काही जणींची सोय झाली असती, पण एवढे डोके महिला बाल कल्याणला कुठले, म्हणजे आपल्या महिला व बालविकास कल्याणला कुठले आहे एवढे डोके, असं देखील प्रश्नचिन्ह आपल्या कृती समितीने उपस्थित केलेलं आहे. बघा, आपण एकाही बाईची नोकरीत जाता कामा नये.
असे सरकारला कळवले आहेच. बघा, प्रत्येक निर्णयाला, प्रत्येक या ठिकाणी आंदोलनाला आपल्या कृती समितीने आपल्याला या ठिकाणी या लढ्याला या ठिकाणी पाठिंबा देतो आहे. अगदी तशाच या ठिकाणी जे काही आपण एकाही बाईची नोकरी जाता कामा नाही असे सरकारला देखील आपल्या कृती समितीने ऑलरेडी कळवलेलंच आहे. दोन हजार अठराला के एक केस युनियनने सरकारवर केली होती, त्यात कोणतीही योजना बंद करताना कोर्टाची परवानगी घ्यावी लागेल असा देखील निर्णय झाला आहे आणि त्याचाच फायदा आपण घेऊ शकतो. म्हणजे दोन हजार अठराला जी केस होती, म्हणजे युनियनने सरकारवर केली होती की कोणतीही जी योजना असू दे ती योजना बंद करताना आपल्याला इथून पुढे कोर्टाची परवानगी या ठिकाणी घ्यावी लागेल असा जो निर्णय आहे तो झालेला होता आणि त्याचाच फायदा आपल्याला दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजे जी नोकरी जाणार होती त्याच्यासाठी आपल्याला त्या निर्णयाचा या ठिकाणी अंमलबजावणी करता येतोय. तरीही सर्वेतून सुटलेली मुले, महिला, किशोरवयीन मुले या ठिकाणी शोधत राहा. गावात एखाद्या वाडीत मुले मिळणे शक्य असेल तर तसा लेखी प्रस्ताव प्रकल्पाला द्या व इकडे पण कळवा, म्हणजे आपल्या कृती समितीला देखील कळवा. नोकरी टिकवण्याची जबाबदारी आपण पण घेतली पाहिजे ना, पुन्हा प्रश्नचिन्ह. असो, वर्गणी लढा निधी जमा करून वेळेवर वेळेवर युनियनचे खात्यात भरा. लढेंगे जीतेंगे. कमल परुळेकर, दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस. बघा, एकूणच अशा पद्धतीने आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने आपल्याला वेळोवेळी पाठिंबा देत असते, पाठिंबा देणार आहे व पाठिंबा देत आलेली आहे. आपल्या कृती समितीचे जे पदाधिकारी आहेत कमल परुळेकर ताई यांनी एप्रिलचा मानधन कधी होणार व एक ते पाच वर्ष अंगणवाडी हलवली जाईल किंवा बंद केली जाणार आहे का असे प्रश्न जे तुमचे होते त्या प्रश्नांचं उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. एकूणच मानधन कधी होणार हे जे आहे ते एकूणच तीस एप्रिलला आपलं मानधन होणार आहे व तसेच दोन हजार अठराला जी केस होती ती सरकारवर घातलेली केस आपल्याला या ठिकाणी लढवता येणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्हा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल किंवा तुम्हाला जर अंगणवाडीबद्दल कोणत्याही अपडेट हवे असतील तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.